पवारसाहेब असं म्हणाले की तामिळनाडू पॅटर्न प्रमाणे तुम्ही बहात्तर टक्के आरक्षण द्या आणि महाराष्ट्रातला मराठा समाजाचा हा जो प्रश्न आहे तो सोडवून टाका. फॉर्म्युला दिलाय त्यांनी तुम्हाला.
तो पवारसाहेब पाहिजे होते तर तेव्हा तो एका मिनिटात घटनेमध्ये बदल करून तमिळनाडूच्या धर्तीवर देऊ शकले असते. मग आता सल्ले कशाला देणं देण्याची गरज आहे? कोकणातल्या कुठल्याच व्यक्तीला अशा पद्धतीचे सरसकट सर्टिफिकेट नको. तुमचा कॅमेरा फिरवा ना कोकणामध्ये.
पवारसाहेब असं म्हणाले की तामिळनाडू पॅटर्न प्रमाणे तुम्ही बहात्तर टक्के आरक्षण द्या आणि महाराष्ट्रातला मराठा समाजाचा हा जो प्रश्न आहे तो सोडवून टाका. फॉर्म्युला दिलाय त्यांनी तुम्हाला चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा.
चांगली गोष्ट आहे, पण पवारसाहेब फार आमचे आदरणीय ज्येष्ठ नेते आहेत.
हां
आम्ही लहानपणापासून त्यांना पाहत आलेलो आहे आणि आम्हाला लहानपणापासून हेही सांगितलं गेलेलं आहे की पवारसाहेब वर्षानुवर्ष सत्तेत राहिलेले आहेत.
हां
हां, मला आम्हाला प प कोणीही विचारलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण किती वेळा राहिलेले आहेत, तर आम्ही बोलतो पवारसाहेब चार वेळा राहिलेले आहेत, असंख्य वेळ केंद्रात मंत्री राहिलेले आहेत, हां, किती वेळा मंत्र्या प मंत्रिपदावर सातत्याने राहिलेले आहेत.
हां हां हं, हं,
तो एवढा मंत्रिपदावर राहिलेला माणसाला ह्याच्या अगोदर कधीच संविधानामध्ये हा बदल करायचा वाटला नाही. हे थोडं मनात दुःख वाटतं, आश्चर्य वाटतं की आपण एवढे अधिकार तुम्हाला दिल्यानंतर आपण काय केलं नाहीत, पण प स्वतःच्या पाच वर्षाच्या पहिल्या टर्ममध्येच चौदा ते एकोणीसमध्ये, म्हणजे असं नाही की माझे दुसरे टर्म तिथं, पहिल्या पाचच वर्षाच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांनी आरक्षण देऊन टाकलं.
हां हं,
हे कोणाला जमलं होतं का? इतक्यांदा वर्षांच्या वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत, जमलं होतं का?
हं,
नाही जमलं होतं. पवारसाहेब पाहिजे होते तर तेव्हा तो एका मिनिटात घटनेमध्ये बदल करून तमिळनाडूच्या धर्तीवर देऊ शकले असते.
हं.
मग आता सल्ले कशाला देणं देण्याची गरज आहे? शेवटी ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना सल्ले देण्याचा त्यांना अधिकार आहे. पण आता खुल्या डोळ्यांनी आम्ही पाहतोय की खेळ चाललेला आहे.
खेळ चाललाय, पण या सगळ्यामध्ये सामान्य माणसाला एक मोठी आशा आहे. जो आज मुंबईमध्ये मराठा समाज बांधव आलेले आहेत त्यांना एक मोठी आशा आहे की काहीतरी आपण इथून आरक्षण घेऊन जाऊन गुलाल उधळल्याशिवाय जाणार नाही. आंदोलक आंदोलकांच्या भूमिकेवर ठाम आहे. तुम्ही म्हणता ओबीसीतून देणं शक्य नाहीये, ते म्हणतात ओबीसीतूनच जाणार तर ओबीसीतूनच घेऊन जाणार. हा पेच सुटणार कसा? मार्ग काय, पर्याय काय?
बघ, शेवटी कालपासून जे मी ऐकतोय की बाबा मराठवाडा गॅजेट त्या संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे.
हां बरं.
शेवटी एक तुम्ही लक्षात घ्या की उर्वरित महाराष्ट्र, उदाहरणार्थ कोकण बघा, कोकणामध्ये कुणबी आणि मराठा, मराठ्यांना मराठा म्हणूनच राहायचं आहे, कुणबींना कुणबीमधूनच मध्येच राहायचं आहे.
हां, ही सार्वत्रिक भावना आहे कोकणाची.
कोकणाची कोणालाही विचारा, तुमच्या आयबीएन लोकमतमध्ये खूप कोकणातले लोक आहेत, विचारा त्यांना, कॅमेरा ऑन कॅमेरा माझ्या बाजूला उभी करा, कळलं ना?
हां
मराठ्यांना मराठ्यामध्येच राह मराठा समाजामध्येच राहायचं आहे, कुणबींना कुणबीमध्येच राहायचं आहे. ही सरसकट कोकणाची भूमिका तुम्हाला मी सांगतो.
बरं.
तसंच विदर्भामध्ये कुणबी समाज आहे ना, पहिल्यापासून त्यांना दाखले भेटतात.
हां. हो.
म्हणून आता जो काही प्रश्न आहे तो फक्त मराठवाड्यापुरता आहे.
हं.
आणि मराठवाड्यामध्ये अगर नव्याण्णव टक्के लोकांची अगर तशी मागणी असेल की बाबा आम्हाला कुणबी ते दाखले द्या, तर सरकार निश्चित पद्धतीने सकारात्मक भूमिका विचार करेल ना.
हं. पण ते महाराष्ट्रासाठी म्हणतायत. महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा.
नाही नाही मला जे काय काल मला जे काय काल जे त्यांची भूमिका मी काय वाचलं ते मराठवाड्यापुरते आता बोललं, कारण काय सरसकट महाराष्ट्राचं तुम्ही अगर बोलाल, आता उद्या मी कोकणातला लोकप्रतिनिधी आहे, मी तिकडचा मतदार आहे, कोकणातल्या कुठल्याच व्यक्तीला अशा पद्धतीचे सरसकट सर्टिफिकेट नको.
हां. बरं. हं. हां.
तुमचा कॅमेरा फिरवा ना कोकणामध्ये, मला माझं अगर खोटं वाटत असेल कोणालाही फिरवा, ते तुम्हाला स्वतः सांगतील की आम्हाला नको आहे.
हं. हं. नक्की आम्ही विचारू. हं.
म्हणून माझंही म्हणणं आहे की सरसकटची मागणीपेक्षा मराठवाड्यापुरता आहे ना, सरकार निश्चितपणे सकारात्मक भूमिका.
हं.
आता आमची उपसमिती आहे, विखे पाटील साहेबांसारखा ज्येष्ठ नेत्याला उपसमितीचा अध्यक्ष केलेला आहे, आज दुपारी बसलेले पण आहेत ते लोक.
हं.
एकदा मराठवाड्यापुरते अगर सरसकट कुणबीचे दाखले द्यायचे असतील तर सरकार निश्चित पद्धतीने मार्ग काढेल.
बरं. आणि तो फॉर्म्युला तुम्ही तुम्हाला वाटतं की मार्ग त्याच्यातून निघू शकेल.
मराठवाड्यापुरता मार्ग काढायचा असेल तर निश्चित पद्धतीने मार्ग निघेल अशी मला मला दिसतंय.
तुम्ही आवाहन करताय, जरांगे पाटलांना आवाहन करताय की आपण त्या त्या प्रश्नाबद्दल आपण चर्चा करू शकतो म्हणून मराठवाड्याच्या.
नक्की मराठवाड्यापुरते अगर सरसकट कुणबीचे दाखले द्यायचे असतील तर निश्चित आपण त्याच्यामध्ये सकारात्मक विचार करूच शकतो, कारण का नव्याण्णव टक्के लोकांना तिथे पाहिजे.
हं.
बघा शेवटी बघा, समाजाची भावना, जनतेची भावना महत्त्वाची आहे.
हं, हं. हां.
आज मी तुम्हाला कोकणातल्या जनतेची भावना सांगतोय, माझी सांगत नाही.
हो. अगदी बरोबर. हं.
मी लो निवडून आलेलो आहे, माझ्या घरामध्ये खासदार पण कोकणातले आहेत, आम्ही दोन दोन आमदार आहेत, आम्ही जनतेतून निवडून गेलो असल्यामुळे ना आम्हाला माहिती आहे की कोकणातल्या जनतेची काय भावना आहे.
हं.
तसंच मराठवाड्याच्या जनतेची, आता खूप लोकप्रतिनिधी मराठवाड्याचे जाऊन भेटतायत त्यांना, म्हणजे बहुसंख्य मराठा समाजाच्या कोक मराठवाड्याच्या लोकांची भावना अशी आहे की आम्हाला कुणबीचे दाखले सरसकट द्या.
हो. हं.
तसं असेल तर सरकार निश्चित पद्धतीने सकारात्मक भूमिका घेईल.
ठीक आहे. बघूया की या सगळ्या मुद्द्यावरती नेमकी काय अ, भूमिका घेतली जाते दोन्ही बाजूंनी आणि तोडगा कसा निघतो. आशा करूया की तोडगा निघेल. पण अ, या सगळ्यामध्ये खूप भाषेचा अ, स्तर पण खालावतोय आणि त्याच्याबद्दल सुद्धा मला वाटतं की सगळ्यांनी संयमानं अ, आपली भाषा वापरली पाहिजे, कारण हां.
भाषा हो किंवा ज्या पद्धतीने काल ताज हॉटेलमध्ये असो, जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये असो, जे काय प्रकार जे चालू आहेत, मी तुम्हाला त्याचा आंदोलकांना आपल्या माध्यमातून विनंती करतो, तुम्हाला काय सु सोयीसुविधा पाहिजेत ना आम्हालाही सांगा, आम्हीही देतो.
हं. हं.
पण शेवटी मराठा समाजाची एक प्रतिमा आहे.
हं.
वर्षानुवर्ष मराठा समाजांनी क्षत्रिय असो की इतिहासामध्ये मराठा समाजाची एक वेगळी ओळख आहे आणि वेगळी गरिमा आहे.
हं.
एक वेगळी म्हणजे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आज जे काय आपण काही गोष्टी करतोय ना ते आपल्या समाजाच्या हिताचं नाही आहे. आम्ही पण समाजाचेच लोक आहोत, आम्ही काय तुमचं वाईट इच्छितो नाही.
हां.
तुम्हाला पाणी भेटत नसेल, तुम्हाला जेवण भेटत नसेल, आम्ही तिथे येऊन द्यायला तयार आहे. आम्हाला काही प्रॉब्लेम, शेवटी आमचे समाज बांधव आहेत, आम्ही मदत करू, आम्ही सहकार्याला तिथे जाऊ. पण ज्या पद्धतीने वावरणं सुरू आहे मुंबईमध्ये, मुंबईकरांना पण त्रास होतोय त्या गोष्टीचा.
हं. हं.
उद्यापासून नोकरदार वर्ग बाहेर येणार, नोकरीवर जाणार, मग आपण काय, मुंबई हे राज्य देशाची आर्थिक राजधानी पण आहे, मग आपण त्याबद्दल विचार करतोय की नाही?
हं.
आणि म्हणून या सगळ्यातून मार्ग निघणं नक्की नक्की शक्य आहे, फक्त संयमाने आणि अतिशय म्हणजे विश्वास ठेवून. शेवटी देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार की ते स्वतःही अतिशय ह्याच्यावर लक्ष ठेवून आहेत आणि कोणाला दुखवणं ही भूमिका नाही, फक्त संविधानाच्या चौकटीत काढायला लागेल ना. नाही तर सोमवारी तुम्हाला आरक्षण दिलं ओबीसीमधून आणि बुधवारी अगर ते आरक्षण वर स्टे आला तर काय करणार तुम्ही कोर्टातून?
हं. पुन्हा समाज बांधवांची फसवणूक होऊ शकते.
मग काय फायदा होणार, काय फायदा होणार?
हां.
हेच तर आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो.
विरोधक टीका करतायत की आत्ता या सरकारमधले दोन उपमुख्यमंत्री जे आहेत ते गप्प का आहेत, फडणवीस एकटेच लढतायत आणि त्यांना कॉर्नर करण्याचा प्रयत्न होतोय, अशा प्रकारची टीका विरोधक सातत्याने करतायत. खरंच असं काही आहे, विसंवाद आहे असा?
आता तुमच्या चॅनलकडे बाप्पाकडे सगळेच आशीर्वाद घेण्यासाठी येतील, म्हणून जेव्हा शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे आमचे सहकारी येतील त्यांना विचारा.
हां, कारण राष्ट्रवादीचे तर अनेक आमदार,
आम्ही फडणवीस साहेबां आम्हाला एवढं माहिती आहे की फडणवीस साहेब अतिशय प्रामाणिक पद्धतीने या पद्धतीने त्यांनी मार्ग काढतायत आणि फडणवीस साहेबांना काय आम्ही एकटं पडून देत नाही, आम्ही बसलो आहे ते.
अजितदादांचे काही आमदार तर थेट मैदानातच उतरलेत.
हो, आता ते ते त्यांनी अजितदादा त्याच्याबद्दल भूमिका स्पष्ट करू शकतील, पण आमचे फडणवीस साहेब नक्की एकटे नाहीत, आम्ही आहोत ना, आम्ही सौ सौ के बराबर आहोत सगळे, चिंता करू नका.
बरं, ठीक आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. तर अशा प्रकारची ही सगळी राजकीय आणि सामाजिक परिस्थिती निर्माण झाल्यानंतर संयमानं ही परिस्थिती हाताळून यावर मार्ग निघावा ही महाराष्ट्राची अपेक्षा आहे. कारण या महाराष्ट्राच्या मुंबईमधलं हे जे आंदोलन आहे ते संवेदनशील बनत चाललेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी संवेदनशीलपणे या प्रश्नातून मार्ग काढणं गरजेचं आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल.